नांदगाव तालुक्यातील वंजारवाडी येथे बिबट्या पिंजऱ्यात जेरबंद, शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण. नांदगाव चांदवड तालुक्यातील अंकाई किल्ला, गोरक्षनाथ कातरवाडी, कातरणी, विसापूर, वडगाव पंगू येथील कातरवाडी किल्ला, खडबीची शेंडी, वंजारवाडी व मनमाड परिसरात वारंवार बिबट्या आढळून येत असल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. अखेर वनविभाग नांदगाव तालुक्यातील वंजारवाडी, जाधव वस्ती येथे बिबट्याला सकाळी सात वाजता पिंजऱ्यामध्ये जेरबंद केले आहे. सविस्तर वृत्त असे की नांदगाव तालुक्यातील वंजारवाडी येथे तेरा ऑगस्ट रोजी राजेंद्र पांडुरंग जाधव, वंजारवाडी यांच्या मालकी गट नंबर एकशे सोळा यामध्ये एक चार ते पाच वर्षांचा वासरू ठार केल्याची घटना घडली होती. त्यावेळी वनविभाग नांदगाव प्रादेशिक वनपरिक्षेत्र अधिकारी व कर्मचारी समवेत घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता सदर वन्य प्राणी हा बिबट्या असल्याचे निष्पन्न झाले. पंधरा ऑगस्ट रोजी उपवन संरक्षक वावरे, सहाय्यक वन संरक्षक अक्षय म्हेत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी नांदगाव सागर ढोले, वनपाल सुनील महाले, वनरक्षक संजय बेडवाल, नवनाथ बिन्नर, विष्णू राठोड, वनसेवक राजेंद्र पाटील, लक्ष्मण पवार व ठाकरे यांनी पिंजरा लावून सदर बिबट्या हा सतरा ऑगस्ट रोजी पहाटेच्या सुमारास पिंजऱ्यात जेरबंद केला आहे. सदर बिबट्या जेरबंद केल्यानंतर घटनास्थळी बिबट्या पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. बिबट्या जेरबंद झाल्याने शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण तयार झाले आहे. आवाज जनतेचा न्यूज, मनमाड.
लागत आहे का?